श्री स्वामी समर्थ ताईंनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर कमेंटसुद्धा करा. तर इथं पहा, छान असं उंबरठ्याला लेपन दिलं मी सकाळी सकाळी. हळदी कुंकू लावून 5 वेळेस दर्शन घेत असते. त्यानंतर इथं पहा, मस्त पराठे बनवायचे आहेत बटाट्याचे आणि बटाटे चटणी उकडून घेतली. त्यानंतर आहोंच्या नाश्त्याची तयारी केली, तर त्यांना केला होता मस्त मिरच्या खुडून असं उपमा आणि मुलांना केले होते बटाट्याचे पराठे. सुंदर असे पराठे बनवून झाले. तर आज जायचं आहे मला गावाला आणि गावाला जायचं म्हणलं की मुलं नाराज होतात, त्यामुळं आज त्यांच्या आवडीचं पराठे बनवले, कारण त्यांनी जर काही त्यांच्या आवडीचं खाल्लं तर त्यांना थोडाफार आनंद होईल म्हणून. तर मी कुठं
नमस्कार ताईंनो, आवरलं सगळं, आता निघायचं आहे गावाकडं. तर गावाकडं काय आहे, तर आज पण दौरा आहे. आज कुठं तर पहा तुम्ही समोर. Bye bye.
तर 7:30 वाजता पहा किती फ्रेश वाटतं ना. आणखीन सूर्यनारायणाने दर्शन दिले नव्हते आणि इतक्या सकाळी सकाळी आम्ही दोघं बाहेर निघालो. तर बाहेर कुठं गेलो? तर पहा, हे मला चिडत होते, व्हिडिओ घेत होते म्हणून. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर घरी आल्याच्या नंतर त्यांना वेळ होता तोपर्यंत मग मी कापूस निवडला. बसूस तर म्हणलं बसून काय होणार आहे, भरपूर कापूस निवडून ठेवला. आणि दरवर्षी सासूबाईला संक्रांतीला 2 ब्लाऊज पीस घेत असते, पण ह्या वर्षी त्या इथं नव्हत्या आणि मी घेतला नाही. तर त्यांना सुंदर असे ब्लाऊज पीस आणले मी 3 फाडून शिवायला टाकले त्यांनी कालच. तर त्यानंतर हे जे काय आहे सनकोट उन्हासाठी छान आहे, तर त्यामुळे हे एक त्यांना आणलं, त्यांनी घालून पाहिलं, छान वाटलं. तर हे मला फिरायला जायचं असेल किंवा त्यांना जायचं असेल तर ते गाडी कशीही घेऊन जातात, पण मला न्यायचं असेल त्या दिवशी त्यांना हेच काम असतं. माझं असतं लिपस्टिक लावणं, साडी घालणं, स्वतःचं आवरणं आणि त्यांचं असतं गाडी पुसणं. प्रत्येक माणसाला धाक असतो त्या गाडीचा बाहेर न्यायची म्हणल्यावर. तिथं त्यांचे चुलते आणि ते मस्त त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. त्यांनासुद्धा भेटायला जायचं होतं म्हणून मग आम्ही सगळे एकत्र गेलो, सासूबाई ते सासरे आणि इथं मी आहो. आम्ही त्या पाहुण्यांना भेटून आलो. तर हे रस्ता आहे आमच्या शेताकडचा. तर मी शेतातच उतरले, कारण खूप दिवस झाले ऊस लावल्यापासून शेताकडे गेले नव्हते. आणि पेशंट ला कोणाला भेटायला गेलतो तर त्यांच्या मेहुणीचा मुलगा आहे आणि त्यांचा खूप भयंकर ॲक्सिडेंट झालेला आणि सध्या अन्न पाणी त्यांना नळीनीच आहे. मी स्वामींना एकच प्रार्थना करेन की त्यांना लवकर बरं करा. तुम्ही आत्ता फुलं पाहिलेच असतील, तर ते फुलं आपल्या पूजेचे मी शेतात नेऊन टाकत असते. त्यानंतर ही जुनी विहीर आहे माझ्या आजी सासऱ्याच्या हातची आणि त्यालासुद्धा भरपूर पाणी आहे. तर हे जे काही ऊस दिसतो तुम्हाला, शेवट झाडी दिसत असेल खाली सगळ्यात दाट, तिथपर्यंत आपलं हे शेत आहे. जवळपास 6 7 एकर सगळी शेती आहे आणि ह्या शेतीमध्ये काही ऊस आहे, काही गहू आहे आणि बाकी हरभरा आहे. तर इथं सुंदर अशी मोहरी टाकली होती सासूबाईंनी. पहा किती छान मोहरी आली. आणि ही मोहरी जी आहे ना गावरान आहे, याच्या शेंगा पहा किती नाजूक असतात. जवळपास ही आदलीक्षी मोहरी होईन, वर्षभर जाते लोणचामध्ये आणि दररोज भाजीला फोडणीला टाकण्यासाठी. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी घरच्या घरीच पिकवलं पाहिजे, विकत आणून खताचं वगैरे फवारणी मारण्यापेक्षा. आता याला फवारणी खत काहीच टाकलेलं नाही आहे, त्यामुळं जेवढं आपल्याला खाता येईल बिना फवारणीचं तेवढं खायचं. आपल्याकडे शेती असेल तर अवश्य आपण स्वतः पिकायचं. त्यानंतर इथं अर्धा किलो धने मी स्वतः लावले होते. पहिल्यापासून ज्या ताई माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत असेल. तर ते धने काही उपटून नेऊन नेऊन काहीला आता छान फुलं आलेत, तर ही भाजीलासुद्धा धने कामं येणार आहेत नंतर. त्यानंतर इथं जवळपास मी 600-700 रुपयाचं कांद्याचं बी आणलं होतं. ह्या सगळ्या सऱ्या कांदे आणून मीच एक बाई घेऊन लावले होतं आणि अगदी छान कांदे आलेले आहेत ऊसामध्ये. आपल्याला जर येत असेल शेतामध्ये काम तर आपण केलंच पाहिजे. त्यानंतर पहा, हो जवळपास 20 किलो गहू आहे आमचा, आहोंनी पेरला होता. अगदी वाट्याप्रमाणे एक सारखा बसला आहे. पहिली वर्ष आम्ही ही सगळी पाण्याखालची शेती केलेली, पण त्यांनी खूप चित्त देऊन व्यवस्थित सगळं केलं. तर गहू अगदी एवढा छान आला आहे, हरभरा तेवढा छान आणि सगळं जेवढं आम्हाला घरी वापरायला लागेल तेवढं आम्ही सगळं घरीच पिकवलं ह्या वर्षी. पूर्ण 7 एकर जो शेती आहे ती सगळी आम्ही म्हणजे घरी पाण्याचीच बनवले. म्हणजे काय केलं की थोडक्यात सगळं डबल पीक घेतलं आहे सोयाबीन काढून. त्यानंतर मी इथं पहा हरभऱ्याची भाजी खुडत होते. ज्याला घाटे आले ते नाही, ज्याला फुलं आलेत त्याची भाजी खुडून घेतली. याची रेसिपी तुम्हाला उद्या पाहायला भेटेल, कारण यांना खूप आवडती ताजी भाजी आणि मस्त बाजरीची भाकरी. तर मी भरपूर सारी भाजी खुडून घेतली. तर आज दिवसभर असाच प्रवास केला शेताकडं आणि त्या पाहुण्याकडे गेल्याच्या नंतर करमलं पण नसतं मला, म्हणजे गेवराईला आले असते तर. त्यामुळं शेतातच टाईमपास झाला आणि मनाला आनंद वाटत होतो. कधी न केलेले म्हणजे काम आज केले आणि आम्ही धाडस करून एवढी शेती बागायती केली. त्यामुळं खरंच ना स्वामींनी आम्हाला तिथं साथ दिली आणि प्रत्येक पीक आमचं एकदम बहवून आलं. म्हणजे घरात खरंच त्याने आनंदाने फुलत आहे. आणि स्वामी सेवा करा ताईंनो, खरंच ना स्वामी कुठं आपल्याला कुठून कुठं नेतील तर सांगता येत नाही. आणि जे आपल्याला पाहिजे, जी आपली इच्छा आहे ती आपल्याला व्यक्त करण्याच्या आधीच ती गोष्ट आपल्याला भेटती, हे माझ्या स्वामींचे अनुभव आहेत. आणि स्वामी सेवा केली ना ताईंनो, खरंच मेवा भेटतो. तर हे साधं सिंपल सगळं शेतातला ताजं ताजं होतं म्हणून आज मस्तपैकी भेळ बनवली. मस्त भेळ खिचडी आणि पोळ्या होत्या, थोडंसं बेसन, सगळे छान जेवणं केले. तर चला ताईंनो, तुम्हाला आणखीन एक सांगा, उद्या गुरुवार आहे, छान अशी गुरुवारची स्वामी सेवा करा. श्री स्वामी.